नमस्कार. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पिंपरी आणि आकुर्डी येथील गृहप्रकल्पांसाठी सोडत काढली होती. याच्यामध्ये काही जणांची नावं हे विजेत्या यादीमध्ये आलेले आहे, म्हणजे निवड यादीमध्ये आलेले आहे, तर काहींची नावंही प्रतीक्षा यादीमध्ये आलेले आहेत आणि काही लोकांना घरं लागलेले नाहीत. मग याबाबत अनेक प्रश्न आहेत लोकांना, तर आपण त्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. ज्या लोकांना घरं लागलेले आहेत, म्हणजे ज्यांची नावं निवड यादीमध्ये आलेले आहेत, तर अशा लोकांचं रीडॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. जे अर्जदार पात्र ठरतील त्यांना 10%चं पेमेंट आधी करायचं आहे, त्यानंतर त्यांना अलॉटमेंट लेटर मिळेल आणि त्यानंतर उर्वरित 90%चं पेमेंट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला घरांचा ताबा मिळणार आहे. ज्या अर्जदारांची नावे प्रतीक्षा यादीमध्ये आलेले आहेत, तर यांचं रिफंड जे आहे ते लगेच मिळणार नाही. जर तुम्हाला तुमचं रिफंड मिळवायचं असेल तर तुम्हाला झोपडपट्टी पुनर्वसन विभागामध्ये अर्ज करावा लागेल. मुख्य विजेते जर प्रॉपर्टी व्हेरिफिकेशन किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये अपात्र ठरले किंवा त्यांनी पेमेंट केलं नाही, तर अशा अर्जदारांच्या जागी प्रतीक्षा यादीतील अर्जदारांना संधी मिळणार आहे. ज्या अर्जदारांना घरं लागलेले नाही आहे किंवा ज्यांची नावं निवड यादीमध्ये किंवा प्रतीक्षा यादीमध्ये नाहीत, अशा अर्जदारांना रिफंड मिळणार आहे. परंतु हे रिफंड कधी मिळणार आहे असा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. तर त्यांचं जे रिफंड आहे फेब्रुवारी एंडिंगपर्यंत देण्याचं नियोजन आहे. तर अशा सर्व अर्जदारांचं ज्यांचं निवड यादीमध्ये नाव नाही किंवा प्रतीक्षा यादीमध्ये नाव नाही, तर अशा सर्वांचं रिफंड जे आहे ते 15 तारखेपासून ते फेब्रुवारी एंडिंगपर्यंत मिळण्याची शक्यता आहे. तर याबाबतचे अपडेट्स आपण वेळोवेळी आपल्या चॅनलवरती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर अशाच प्रकारचे नवनवीन Informative Videos आणि अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.